गुळ उत्पादकांनी वैयक्तिक GI नोंदणी करून जागतिक बाजारपेठेत संधी मिळवावी. अपेडाच्या माध्यमातून गुळ निर्यातीसाठी प्रयत्न करण्याचं आवाहन. गुळाच्या दर्जावर भर देत सेंद्रिय उत्पादनासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह. कोल्हापूर इथं महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आणि अपेडा मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं गुळ निर्यात कार्यशाळा पार पडली. या कार्यक्रमात बोलताना कोल्हापूर कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी गुळ उत्पादक शेतकऱ्यांनी भौगोलिक मानांकन नोंदणी करणं अत्यंत गरजेचं असून यामुळं कोल्हापुरी गुळाला जागतिक स्तरावर बाजारपेठ मिळवता येईल असं आवाहन केलं. इंजिनियर असोसिएशन हॉल, उद्यमनगर इथं पार पडलेल्या या कार्यशाळेचं उद्घाटन गुळ संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर विद्यासागर गेडाम यांच्या हस्ते झालं. यावेळी अपेडाचे सहाय्यक व्यवस्थापक पांडुरंग बामणे, कृषी विज्ञान केंद्र कणेरी मठचे प्राध्यापक पांडुरंग काळे, गुळ निर्यातदार दीपक जोशी आणि बाळासाहेब पाटील यांच्यासह अनेक गुळ उत्पादक आणि अधिकारी उपस्थित होते. पांडुरंग बामणे यांनी अपेडाच्या योजना, निर्यात प्रक्रियेतील संधी, गॅप प्रमाणपत्र आणि सेंद्रिय प्रमाणीकरणाच्या बाबतीत माहिती दिली. प्राध्यापक पांडुरंग काळे यांनी गुळ उत्पादन वाढ आणि प्रतवारी विषयक मार्गदर्शन केलं. डॉक्टर गेडाम यांनी गुळ उत्पादनात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचं महत्त्व अधोरेखित केलं. गुळ निर्यातदारांनी उत्तम प्रतीच्या सेंद्रिय गुळाची मागणी असल्याचं सांगत त्यानुसार उत्पादन देण्याचं आवाहन केलं. कार्यशाळा संपल्यानंतर गुळ संशोधन केंद्राच्या गुऱ्हाळगृहाला भेट देण्यात आली. यावेळी डॉक्टर गोविंद येनके यांनी प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यशाळेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गुळ उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ओंकार माने यांनी तर आभार प्राध्यापक पांडुरंग काळे यांनी मानले. या उपक्रमामुळे कोल्हापुरी गुळाच्या निर्यातीसाठी भक्कम पायाभरणी झाली असून शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.